दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या समोर कारमध्ये झालेला स्फोट हा दहशतवादी हमला म्हणून डिक्लेअर झालेला आहे. दिल्ली पोलिसांनी UAPA ऍक्टच्या अंतर्गत केस फाईल केलेली आहे. त्याच्यामुळे डिक्लेअर झालंय की हा दहशतवादी हल्लाच होता. आता याच्यावरती सोशल मीडियामध्ये काही माणसांच्या प्रतिक्रिया मी बघत होतो. ते म्हणतात की याचा डायरेक्ट संबंध बिहारच्या इलेक्शनसाठी आहे आणि भारतामध्ये हिंदुत्वाचा वारं वाहण्यासाठी बॉम्बस्फोट घडवण्यात आले, जेणेकरून बिहारमध्ये हरणारे इलेक्शन भाजपचे सरकार जिंकेल. अरे मूर्ख माणसांनो, त्या लोकांना माझं उत्तर आहे, नीट ऐका. नरेंद्र मोदी यांची सत्ता यायच्या आधी 2014 या वर्षाच्या आधी ग्लोबल टेररिझम डेटाबेस या संस्थेच्या नुसार 1970 ते 2013 म्हणजेच मोदीजी यायच्या आधी भारतामध्ये जवळजवळ 9800 टेररिस्ट हल्ले झाले. त्याच्यापैकी काही ठळक सांगतो. 1985ला एअर इंडिया विमान 329 मेले. 1993 मुंबई ब्लास्ट सगळ्यांना माहितीच असेल, 257 मेले. 2001 पार्लमेंटला अटॅक, 14 मेले. 2001ला जम्मू काश्मीर असेंब्लीमध्ये अटॅक, 38 मेले. 2006 मध्ये मुंबई ट्रेन ब्लास्ट, 209 मेले. 2007 मध्ये समझोता एक्सप्रेस ब्लास्ट, 68 मेले. 2008 मध्ये जयपूर ब्लास्ट, 63 मेले. 2008 मध्ये अहमदाबाद ब्लास्ट, 56 मेले. 2008 मध्ये दिल्ली सिरियल ब्लास्ट, 26 मेले. 26/11 सगळ्यात मोठा आतंकवादी हमला, 166 पेक्षा जास्त लोक मेली. 2010ला पुण्यात जर्मन बेकरीमध्ये ब्लास्ट, 17 मेले. 2013 मध्ये हैदराबादमध्ये ब्लास्ट झाला, 18 मेले. आणि 2014 नंतरच्या तर मी तुम्हाला सांगतच नाहीये, नाहीतर परत म्हणाल की मोदींना इलेक्शन जिंकण्यासाठी बॉम्ब ब्लास्ट केले. राजकारण तुमचं तुमच्या लेवलला करा रे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, तुम्हाला जो कोणता पक्ष आवडतो त्याला मतदान द्या, पण तुमचं राजकारण शेकवण्याच्या नादामध्ये आधीच आमचा हिंदू समाज झोपलेला आहे, त्याची अजून दिशाभूल करू नका. वरून हे सांगू नका की इलेक्शन कॅम्पेनिंगसाठी बॉम्ब ब्लास्ट करवण्यात आले. जर इलेक्शनसाठी जर करायचं असतं तर 2014च्या आधी तर एक पण ब्लास्ट व्हायला नव्हता पाहिजे. विचार करा जरा, बुद्धी जरा चालवा.